बोईसर विधानसभा महायुतीचे उमेदवार विलास तरे यांनी 1,26,000 मते मिळवून शिवसेना शिंदे गटाचे उमेदवार विलास तरे यांनी बोईसर विधानसभेवर भगवा फडकवलाय. अखेर बोईसर विधानसभेसाठी नवा किल्लेदार, शिवसेनेचा शिलेदार मतदारांनी हेरला. अखेर विलास तरे बोईसर विधानसभेचे आमदार झाले. बोईसर विधानसभेमध्ये सुरुवातीला अनेक बदल दिसून आले होते, मात्र निवडणूक जवळ आल्यानंतर महायुतीमध्ये कोणतीही बिघाडी नाही आणि सर्व महायुतीतील पदाधिकारी कार्यकर्ते जोमाने कामाला लागले आणि अखेर शिवसेनेचा भगवा बोईसर विधानसभेवर आमदार विलास तरे यांच्या रूपाने फडकवला. रोखठोक बोलणारा, पोटात एक पोटात एक असं न ठेवता सर्वसामान्यांना सत्य परिस्थिती सांगणारा आमदार म्हणजे विलास तरे यांचे नाव आवर्जून घ्यावे लागेल. कमी शब्दात रोखठोक भूमिका मांडून सर्वसामान्यांच्या कामासाठी धावणारा लोकप्रतिनिधी म्हणून विलास तरे यांची ओळख आहे. बोईसर विधानसभा मतदारसंघात बहुजन विकास आघाडीचे उमेदवार आमदार राजेश पाटील, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे डॉक्टर विश्वास वळवी यांना मतदान मोजणीमध्ये मागे टाकत प्रत्येक फेरीत उमेदवार विलास तरे यांनी आघाडी घेत सर्वाधिक मतदानाचा विजय टप्पा गाठला. यावेळी महायुतीचे कार्यकर्ते पदाधिकाऱ्यांनी एकच जल्लोष करत विजयी आनंद व्यक्त केला. बोईसर विधानसभा निवडणूक निर्णय अधिकारी सुनील माळी यांनी उमेदवार विलास तरे यांना विजयी घोषित करत प्रमाणपत्र देण्यात आले. यावेळी शिवसेना जिल्हाप्रमुख वसंत चव्हाण, शिवसेनेच्या मनीषाताई निमकर, भाजपचे अशोक वडे, संपर्क प्रमुख प्रभाकर राऊळ, नीलम संखे, मुकेश पाटील, किरण पाटील, जयवंत गुरोडा, सौरभ अप्पा, महायुतीचे पदाधिकारी, कार्यकर्ते, मतदार मोठ्या संख्येने उत्स्फूर्तपणे जल्लोष करताना दिसत होते. पाहूया विलास तरे यांची प्रतिक्रिया.
बोईसरचे सर्व कार्यकर्ते, महायुतीचे कार्यकर्त्यांनी खूप ताकदीने उतरले आणि हा खूप मोठा विजय, मला वाटतं जिल्ह्यामध्ये मला वाटतं सर्वात मोठा विजय हा सर्व महायुतीच्या कार्यकर्त्यांनी आला. त्यांचा खऱ्या अर्थाने मी सर्वप्रथम आभार व्यक्त करतो.
गेल्या अनेक वर्षापासून इथे महाविकास आघाडीची सत्ता होती, महाविकास सॉरी मविआची सत्ता होती, परंतु तुम्ही याला कुठेतरी छेद पार पाडले होते, काय बोलतो?
गेल्या 5 वर्षापूर्वी मी स्वतः शिवसेनेचाच उमेदवार म्हणून उभा होतो. तिथे काही आमच्याकडून, आमच्या कार्यकर्त्यांकडून किंवा सर्व सिस्टीममधून चुक्या झाल्या आणि माझा निसटता पराभव तिथे झाला. आणि त्या 5 वर्षात त्या ज्या चाललेल्या चुका होत्या त्या सर्व पुन्हा त्या जोमात उभा राहून मान्य केली आणि सर्वांनी, म्हणजे आमचे जिल्हाध्यक्ष असतील, माजी राज्यमंत्री असतील, सर्व टीम माझ्या पाठीची खंबीरपणे उभे राहिले, म्हणून हा आता बोईसरचा सर्वात मोठा विजय झालेला आहे.
लाडक्या बहिणींच्या बाबतीत काय सांगते?
लाडक्या बहिणीने आमच्या पाठीशी होत्याच, पण त्याचबरोबर इथे असलेला मच्छीमार, आदिवासी बांधव, ओबीसी बांधव, शेतकरी बांधव, या भागातील कामगार, औद्योगिक वसाहत आहे त्या भागातील, हे सर्व महायुतीच्या पाठीशी होते, महायुतीच्या उमेदवाराच्या पाठीशी होते, म्हणून हा विजय झालेला आहे.